एक जंगल होते. त्या जंगलात एक मोठे आंब्याचे झाड होते. त्या झाडावर एक काळू नावाचा कावळा आणि मिनी नावाची कावळीण राहत होते. त्यांच्या घरट्यात त्यांची छोटी छोटी पिल्ले होती. त्या झाडाखाली एक मोठा साप राहत होता. काळू आणि मिनी बाहेर गेले की तो साप संधी साधून त्यांच्या घरट्यात जाऊन त्यांची पिल्ले खाऊन टाकायचा आहे बघून काळू आणि मिनी खूप दुखी झाले. आपल्या पिल्ल्याचे रक्षण कसे करायचे, या सापाला कसे मारायचे असा त्यांना विचार पडला. जवळच एक कोल्हा राहायचा. काळूने त्याच्याकडे जाऊन मदत मागितली. काळू म्हणाला, दरवेळी हा साप आमची पिल्ले खातो, काही उपाय सांग ना कोल्हे दादा. त्यावर कोल्हा थोडा विचार करून म्हणाला, कधी कधी छोटा प्राणी मोठ्या प्राण्यापेक्षा जास्त हुशारीने काम करतो. तू एक काम कर, जवळच्या शहरात जा, राजांच्या राजावाड्यातून एखादी मौल्यवान वस्तू उचलून आण आणि ती वस्तू त्या सापाच्या बिलात टाक. ज्याची ती वस्तू आहे ते लोक नक्कीच तुझ्या मागे येतील. ते बिल उकरतील आणि पहिले सापाला मारतील, मग ती मौल्यवान वस्तू घेऊन जातील. हा उपाय काळूला फारच आवडला. काळू शहरात गेला. नदीजवळ काही राजकन्या स्नान करत होत्या. त्यांनी आपले दागिने काठावर ठेवले होते. काळूने एक मौल्यवान हार उचला आणि उडायला लागला. त्याच्या मागे राजाचे शिपाई धावू लागले. काळू थेट उडत जाऊन हार सापाच्या बिळात टाकतो. शिपाई बिळ उकरतात आणि साप बाहेर येतो. शिपायांनी लगेच सापाला भाला मारून ठार केले आणि दागिना घेऊन निघून गेले. आता साप मेल्यामुळे काळू आणि मिनी बिनधास्त झाले. त्यांची चिंता संपली आणि ते दोघे आनंदाने त्या झाडावर राहू लागले. काही महिन्यांनी पुन्हा मिनीने छोट्या छोट्या पिल्लांना जन्म दिला आणि ते सगळे आनंदाने राहू लागले. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.